नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Education तुमचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा इश्यू आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, जो की आहे माध्यमाचा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे, आता हा MPSCचा 2025चा जो नवीन Pattern जो आलेला आहे तो डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, मग याच्यामध्ये कोणतं माध्यम घ्यावं, कोणतं माध्यम घेण्याची मुभा दिलेली आहे आयोगाने आणि कोणतं माध्यम घेतल्यानंतर उत्तरं लिहिताना किंवा एक्झामिनेशन क्रॅक करताना फरक पडेल, या संदर्भात हा पूर्ण एक प्रकारचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दडवता आपण बघूया की कोणते कोणते मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एक तर पहिली गोष्ट की वेगवेगळ्या पेपर्ससाठी वेगवेगळ्या भाषा माध्यम निवडण्याची मुभा आहे का, ठीक आहे, हा पहिला मुद्दा आपण बघणार आहोत. त्यानंतर आपण बघणार आहोत की कोणत्या माध्यमाला प्राधान्य द्यावे. आता हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिलं काय की मुभा आहे की नाही, पहिले आपण ते बघूया. त्यानंतर मग कोणत्या माध्यमाला प्राधान्य द्यायला पाहिजे ते बघूया. त्यानंतर Marathi English माध्यमात दर्जेदार अभ्यास साहित्य उपलब्ध आहे का, या तिन्हीच्या तिन्ही टॉपिक्सवर आपण आज हा व्हिडिओ बघणार आहोत. मित्रांनो, पुढे चलूया. बघा, मुख्य परीक्षेची रचना सर्वात पहिले आपण जाणून घेऊ. मुख्य परीक्षेमध्ये मित्रांनो एकंदरीतच 9 Paper असणार आहेत. 9 पेपरमध्ये Marathi भाषा आणि इंग्रजी भाषा, ठीक आहे, यांचे 2 Paper असणार आहेत. म्हणजे भाषेवरच जे आधारित Paper आहेत ते 2 असणार आहेत, ज्यांचे 25% गुणांसह ते ॲक्च्युली त्यांची अर्हता असणार आहे. ठीक आहे, आणि 7 गुणांकनात धरले जाणारे पेपर्स, म्हणजे असे 7 Paper आहेत की जे मेरिट बेस पकडले जाणार आहेत. ठीक आहे, आपण याच्या संदर्भात MPSCची जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ती आपण एक वेळा बघून घेऊया. बघा काय एकंदरीतच लेखी जी परीक्षा आहे, मुलाखत, व्यक्तिमत्व तपासणी, हे सगळे मिळून किती 2025 गुण, त्यामधले 1750 गुण जे आहेत त्याच्यामध्ये ज्या आपण आता 9 जे Paper बघितले ते मिळून 1750 गुणांची एकंदरीतच ही मुख्य परीक्षा असणार आहे. आणि त्यानंतर मग इंटरव्ह्यू असतो. मग पहिला Paper जसं मी सांगितलं Marathi 300 मार्काचा असणार आहे. ठीक आहे, माध्यम मराठीच, कारण मराठीचाच Paper आहे, 3 तासाचा आणि 25% गुणांसह अर्हता कार्य असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर इंग्लिशचा Paper English माध्यमातूनच लिहावं लागणार आहे तो. आता काही जणांना प्रश्न असा असतो की जर Marathi माझी मातृभाषा आहे किंवा मी जर मराठीमध्येच लिहिणार असेल तर इंग्लिशचा Paper, पण इंग्लिशचा Paper हा तुम्हाला साहजिकच इंग्लिशमध्येच लिहावा लागेल, तो पण 25% गुणांसह अर्हताकारी असणार आहे. त्यानंतर मग पुढचे Paper चालू होतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला माध्यमाचं एक चॉईस दिलेला आहे, त्या चॉईसमधनं तुम्हाला निवडायचं आहे. मग ते दोन माध्यमांचं तुम्हाला दिलेलं आहे त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये, म्हणजे MPSC आयोगाच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला ते बघायला भेटेल. Paper 3 निबंधाचा जो असतो, निबंध मित्रांनो, निबंधाचा Paper असतो, निबंध तुम्हाला लिहावा लागतो. किती मार्काचा प्रश्न असतो तो Paper? 250 मार्काचा हा एकंदरीतच Paper असतो. Marathi किंवा इंग्रजी माध्यमामध्ये तुम्हाला त्यामध्ये निबंध लिहायचा असतो. ठीक आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मग आपले सुरू होतात सामान्य अध्ययनाचे Paper. ठीक आहे. मग सामान्य अध्ययन 1 जो 250, म्हणजे हे नंतरचे जेवढे पण Paper आहेत ते सगळे 250 तुम्हाला बघायला भेटतील, 250 आहेत, ज्याच्यामध्ये तुमचे वैकल्पिक विषय पण आहेत, म्हणजे जे Optional सब्जेक्ट जे आहेत ते पण त्याच्यामध्ये येतात. ठीक आहे. तर सामान्य अध्ययनाचे 4 Paper, एक निबंधाचा Paper आणि 2 वैकल्पिक, असे एकंदरीतच जे 7 Paper आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला या दोन माध्यमांची मुभा देण्यात आलेली आहे, Marathi आणि इंग्रजी. मग यांचे जे मार्क आहेत मित्रांनो ते अनिवार्य आहेत असं स्पष्टपणे आयोगाने लिहिलेलं आहे. अनिवार्य आहेत म्हणजे याच्यामध्ये जेवढे पण तुम्हाला मार्क मिळतील ते तुमच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये ॲक्च्युअली तुमचे ते पकडले जाणार आहेत. त्याच्यावरूनच ठरणार आहेत की तुम्ही मुलाखतीसाठी पात्रता योग्य म्हणजे क्वालिफाय झाले की नाही. ठीक आहे. म्हणजेच काय आहे, तुम्हाला याच्यावरूनच कळलं असेल की ही अनिवार्यता असल्यामुळे हे जे माध्यमाचं जो पण काही प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कारण तुमचं जर माध्यम निवडतानाच जर गडबड झाली किंवा एक प्रकारचं जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर त्याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल की उत्तरं लिहिताना तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम एकतर येईल, दुसरी गोष्ट Paper मग वेळेमध्ये पूर्ण होत नाही. मग यांच्यामध्ये 250 मार्काचे हे सगळे Paper आहेत आणि दोन्हीपैकी एक माध्यम तुम्हाला घ्यायचं असतं. सगळे जे Paper आहेत ते 3 तासाचे असतात. आपण या पेपरबद्दल थोडंसं बघूया, म्हणजे ज्याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल. बघा, हे अर्हताकारी जे Paper आहेत, ठीक आहे, जसं मी सांगितलं इंग्रजी भाषेतील निबंध लेखन कौशल्य तपासले जाते. ठीक आहे.
हा इंग्रजी माध्यमाचा, तसंच Marathi माध्यमाचा पण आहे. तर इंग्रजी माध्यमाचं काय की ज्याच्यामध्ये निबंध असतो. इंग्लिशच्या पेपरची गोष्ट करतोय आहे मी, मी निबंधाच्या पेपरची गोष्ट नाही करत आहे. नीट लक्षात घ्या. इंग्लिशचा जो Paper आहे, जो आपल्याला मी पहिल्याच्या स्लाइडवर परत एकदा दाखवतो, या पेपरची मी गोष्ट करतो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला निबंध असणार आहे त्या पेपरमध्ये आणि त्याच्यानंतर काही संक्षेपमध्ये जे उतारे आहेत त्याचं ॲक्च्युली म्हणजे उतारांचं संक्षेपीकरण करायचं आहे, म्हणजे समरी एक प्रकारची लिहायची असते. त्यानंतर गद्यलेखन म्हणजे एकंदरीतच जे भाषेवर तुमचं जे काही प्रभुत्व आहे किंवा भाषा जी आहे त्याच्यावरचं एक प्रकारचं आकलन जे आहे तुमचं ते याच्यामध्ये तुम्हाला दाखवायचं असतं. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मग आहे Paper निबंधाचा, ज्याच्यामध्ये Marathi आणि English भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. स्वतंत्र निवड आधुनिक भारतीय भाषेच्या पेपरपेक्षा किंवा इंग्रजी पेपरपेक्षा हा वेगळा असू शकतो, ठीक आहे, असतो म्हणजे. त्यानंतर अभिव्यक्ती तुमच्या सर्वात सोयीच्या भाषेमध्ये ॲक्च्युली तुम्ही, मग आता English आणि Marathi माध्यमामध्ये तुम्ही ते निबंध लिहायचे असतात, वेगवेगळ्या विषयांवरचे निबंध येतात आणि त्या हिशोबाने तुम्हाला ते निबंध लिहावं लागतात. आता इथं प्रश्न पडतो की तुम्ही कोणतं माध्यम हे तिथं दिलेलं आहे तर ते निवडायचं. बघा, निबंध लिहिताना आपल्याला खूप शब्द लिहावे लागतात, तर ते निबंध लिहिताना जर तुम्ही English माध्यमाचं समजा निवडलं तर असं जरुरी नाही, नीट लक्षात घ्या, असं जरुरी नाही की पुढच्या पेपरला पण English माध्यमाबद्दलच म्हणजे तुम्हाला English माध्यमच ठेवावं लागेल, असं जरुरी नाही, ठीक आहे. मग इंग्लिशमध्ये Paper लिहिताना तुम्ही जर म्हणजे तेवढं तुम्हाला जर सोयीस्कर पडत असेल तर तुम्ही English माध्यम निवडू शकता, Marathi माध्यममध्ये जर सोयीस्कर तुम्हाला वाटत असेल तर Marathi माध्यम घेऊ शकता. परंतु जेव्हा आपण सामान्य अध्ययनाच्या पेपरमध्ये येतो 1 ते 4, ठीक आहे, 1 ते 4 हे सामान्य अध्ययनाचे जे Paper आहेत त्याच्यामध्ये पहिल्यामध्ये काय आहे, भारतीय वारसा, संस्कृती, इतिहास, भूगोल, तुमच्या पसंतीच्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. आता एक नीट लक्षात घ्या की याच्यामध्ये इतिहास, भूगोल हे पण काही शब्द म्हणजे विषय आहेत. तर जेव्हा इतिहास आणि भूगोल हे विषय आहेत तर तुम्हाला एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात घेणं जरुरी आहे, काय की भूगोल आणि इतिहासाचे जे शब्द जे आहेत ते त्या विषया स्वरूपात बनलेले आहेत, विषयानुसार आहेत. मग आपल्या बोली भाषेतले जे शब्द असतात ते शब्द इथे तुम्हाला वापरता येत नाहीत.
ते भूगोलाच्या दृष्टीनेच वापरावे लागतात. म्हणजेच अशा शब्दांना आपण एक प्रकारचे ॲक्च्युली टेक्निकल वर्ड्स असं म्हणतो, म्हणजे ते शब्द तुम्हाला भूगोलामध्येच बघायला भेटतील. ठीक आहे, जसं एखादा शब्द तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, आपण पाऊस म्हणतो, पाऊस, पण पाऊस या शब्दापेक्षा जर तुम्ही नीट पुस्तकं जर वाचले तर पाऊस या शब्दापेक्षा जास्तीत जास्त ठिकाणी पर्जन्यमान हा शब्द वापरण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला लक्षात आलेलं असेल की बोली भाषेतले तेवढे शब्द हे वापरता येणार नाहीत तुम्हाला, त्या सब्जेक्टनुसार किंवा त्या विषयानुसार तुम्हाला त्या हिशोबाचे शब्द वापरावे लागतील. ठीक आहे, त्यानंतर सामान्य अध्ययन 2 मध्ये शासन व्यवस्था, राज्यघटना, सामाजिक न्याय तुमच्या पसंतीमध्ये ॲक्च्युली असलेल्या ॲक्च्युली भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. आता प्रश्न असा आहे की जर तुम्ही नीट लक्षात घ्या, जर तुम्ही सामान्य अध्ययनामध्ये जर तुम्ही एखादा Medium जर निवडलेले असेल, ठीक आहे, तर तेच तुम्हाला Medium निबंधामध्ये निवडावं लागेल का? नाही, गरजेचं नाही आहे. तुम्ही वेगळं Medium निवडू शकता. हा तुमच्या सोयीस्कर म्हणजे तुम्हाला जी सोयीस्कर असेल त्या हिशोबाने तुम्हाला तो निवडावा लागतो. मग त्यानंतर सामान्य अध्ययन 3, ज्याच्यामध्ये अर्थव्यवस्था, पर्यावरण, तंत्रज्ञान. आता तुम्ही जर हे जर 3 जर सब्जेक्ट जर बघितले हे विषय, तर तुम्हाला लक्षात येईल अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि तंत्रज्ञान याच्यामधले जे शब्द असतात ते अत्यंत अवघड मानले जातात, म्हणजे Marathi भाषेमधले किंवा मग English भाषेमधले, कारण ते टेक्निकल वर्ड्स असतात एकदम, त्याच्यानुसार ती संकल्पना बनत असते किंवा कन्सेप्ट बनत असते, म्हणून ते टेक्निकल वर्ड जसेच्या तसे तुम्हाला वापरावे लागतात. जसं की GDP असेल, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आपण जसं म्हणतो. आता हा जर शब्द जर तुम्ही जर बघितला तर हा दुसऱ्या कोणत्याच शब्दांनी त्याला तुम्ही ॲक्च्युली त्याच्यासाठी समानार्थी शब्द टाकू शकत नाही तिथे, म्हणजेच काय की तेच जसेच्या तसे शब्द तुम्हाला ते वापरावे लागतील. ठीक आहे, तर इथे पण तुम्ही तुमच्या पसंतीच्या भाषेमध्ये देऊ शकता. त्यानंतर सामान्य अध्ययन 4, नीतिशास्त्र, सचोटी, अभिवृत्ती, हे पण आता सामान्य अध्ययन 4 मध्ये नीतिशास्त्र म्हणजे एथिक्स, एथिक्स हा विषय आहे नीतिशास्त्र, याच्यामधले पण शब्द अत्यंत जे आतापर्यंत तुम्ही जे काही वाचन करत आलेले आहेत शाळेमध्ये त्याच्यापेक्षा वेगळे काही शब्द तुम्हाला या विषयामध्ये बघायला भेटतील. म्हणून जेव्हा भाषेबद्दल त्यांनी दिलेली आहे अशा प्रकारची मुभा, ती याच दृष्टीने दिलेली आहे की तुम्ही तुमच्या म्हणजे सोयीनुसार तिथे माध्यम निवडू शकता. ठीक आहे, आता प्रश्न असा आहे की हे जे तर महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये कशा आहेत, महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये अशा आहेत की आधुनिक भारतीय भाषा, ठीक आहे. आता ही जी म्हणजे English व English म्हणजे तुमची ॲक्च्युली मराठीमधला जो Paper आहे आणि बाकीच्या गोष्टी, तर इथे अर्ज भरतानाच तुम्ही ॲक्च्युली ती निश्चित केली पाहिजे की तुम्हाला कोणतं माध्यम निवडायचं आहे, हे तुम्हाला पहिलेच लक्षात यायला पाहिजे. आणि याच गोष्टीसाठी आम्ही जेव्हा शिकवतो Dnyanjyoti मध्ये पर्टिक्युलरली आम्ही जेव्हा शिकवत असताना एक गोष्ट आम्ही प्रकर्षाने सांगत असतो विद्यार्थ्यांना की तुम्ही एक वेळा पूर्णच्या पूर्ण जो Syllabus जो आहे, जो अभ्यासक्रम जो आहे तो बघून घ्या, त्यानंतर काही टॉपिक जे आहेत ते त्याच्यामधले बघून घ्या, त्यानंतरच तुम्हाला थोडंसं लक्षात येईल की कोणत्या माध्यमामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात किंवा तुम्हाला कोणतं माध्यम जे आहे ते सोयीस्कर राहील. काही विद्यार्थी मी असे बघितलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगतो, इथं सांगणं नमूद करणं गरजेचं आहे, इंग्लिशमध्ये ते बोलू शकतात किंवा लिहू शकतात अशी त्यांची एकंदरीत स्थिती असते, परंतु जेव्हा त्या विषयाबद्दल किंवा एका विशिष्ट विषयाबद्दलचे जेव्हा शब्द येतात तेव्हा ते शब्द त्यांना माहीत नसतात आणि मग निवडताना ते फॉर्ममध्ये लिहिताना ॲक्च्युली English Medium लिहितात. जसं जसं अभ्यास करत जातात तसं तसं त्यांना कळत जातं की इंग्लिशमध्ये मे बी मी उत्तरं लिहू शकणार नाही. मग तुम्हाला ते 3 तासामध्ये तुम्हाला एवढा वेळच नसतो की तुम्ही एखाद्या शब्दाला त्याचं भाषांतर करून त्याचं तो शब्द तिथं लिहावा, एवढा वेळ तुम्हाला भेटत नाही. कारण तुम्हाला लिहायला सुरुवात केल्यानंतर मेंदूची अशा प्रकारे प्रक्रिया चालत नाही की तुम्ही एखादा शब्द आठवला आणि त्याच्यासाठी भाषांतर करून तुम्ही लिहित आहात. प्रत्येक शब्दाला असं करणं पॉसिबल नाही, परंतु काही विषयांमध्ये तेवढे सारे शब्द आल्यानंतर तुम्हाला ही गफलत होईल. म्हणून तुमचं पहिलेच तुम्ही तयार करून ठेवा जर फॉर्म भरण्याच्या आधी की तुम्हाला कोणतं माध्यम निवडायचं आहे, मग फॉर्ममध्ये तुम्ही त्या हिशोबाने माध्यम टाका. ठीक आहे. आता भाषेवरचं प्रभुत्व जे आहे ते स्पष्ट अभिव्यक्ती आणि सुसंगत मांडणी याच्या दृष्टीने असलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, याच्या दृष्टीने ते असलं पाहिजे. म्हणजेच काय, म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्ही जेव्हा भाषा निवडताय तेव्हा तुम्हाला त्याची मांडणी कशी करायची हे माहीत असलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर लवचिकता, निबंध, सामान्य अध्ययन व वैकल्पिक विषयाचे पेपर्स यांच्यासाठी भाषा वेगवेगळी निवडण्यामध्ये मुभा दिलेली आहे, हे लक्षात ठेवा.
म्हणजे जर तुम्ही निबंधासाठी जर English जर निवडलं असेल तर जरुरी नाही की तुम्ही ते सामान्य अध्ययनाच्या पेपरसाठी पण निवडायला पाहिजे किंवा तुमचे जे वैकल्पिक विषय आहेत त्याच्यासाठी पण निवडायला पाहिजे, असं जरुरी नाही. नीट लक्षात घ्या. म्हणून तुमच्या सोयीनुसार तुम्ही भाषेचं स्वातंत्र्य तुम्हाला, पण भाषेचं स्वातंत्र्य म्हणजे कोणतं, एकतर Marathi किंवा इंग्रजी, या दोन भाषेचं स्वातंत्र्य तुम्हाला देण्यात आलेलं आहे. तुम्ही त्या हिशोबाने Medium निवडू शकता. ठीक आहे. आणि MPSC ची ॲक्च्युली जी प्रश्नपत्रिका जी निघते ती Marathi आणि English या दोन्ही माध्यमांमधनं निघत असते. म्हणजेच तिथं तुम्हाला Marathi पण दिसेल प्रश्न आणि तिथं तुम्हाला English प्रश्न पण त्याच्या खालोखाल दिसेल. अशा प्रकारची एक प्रकारची रचना केलेली असते, म्हणून तुम्हाला तिथे प्रॉब्लेम जाणार नाही. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो की कोणत्या माध्यमाला प्राधान्य द्यावे. ठीक आहे. मग आता आतापर्यंत मी काही गोष्टी तुम्हाला बोललो की या प्रकारे तुमचं असं जर असेल, जर भाषेचा संग्रह खूप म्हणजे शब्दाचा संग्रह जर खूप जास्त असेल, चांगला असेल, तर त्या हिशोबाने तुम्ही माध्यम निवडा. परंतु आता इथे काही गोष्टी खूप जास्त लक्षात घेण्यासारख्या आहेत. बघा, तुम्ही ज्या भाषेमध्ये सहजपणे विचार करू शकता, उत्तर लिहू शकता आणि माहिती समजून घेऊ शकता, तीच भाषा निवडणे योग्य ठरते. आता उत्तर लिहू शकता हा जेव्हा प्रश्न येतो, म्हणजेच काय, उत्तर लिहू शकता म्हणजे काय, की अशा प्रकारे उत्तर नाही, अशा प्रकारे उत्तर नाही की तुमच्या बोली भाषेमध्ये असतील, अशा प्रकारे उत्तर की ते त्या विषयाला अभिप्रेत असलेले, अनुरूप असलेले, सुसंगत असलेले शब्द ते तुम्हाला लिहावं लागतात. मग ते तुम्हाला ॲक्च्युली प्रश्न लिहितानाच, प्रॅक्टिस करतानाच लक्षात येतील की तुम्ही लिहू शकता आहात की नाही. माझ्याकडे दोन विद्यार्थी आले होते, त्यांनी मला विचारलं होतं, त्यांना सुरुवातीपासूनच कन्फ्युजन होतं की कोणता विषय घ्यायचा वैकल्पिक आणि कोणतं माध्यम असायला पाहिजे, अशा प्रकारचे त्यांनी मला प्रश्न विचारले होते. आता कोणतं माध्यम घ्यायला पाहिजे हे त्यांनी त्यांचं स्वतःचं ठरवायचं आहे. परंतु बघा हे कसं आहे की जेव्हा आम्हाला विचारलं जातं, आम्ही बाजारामध्ये किती प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे, त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याची आवड काय आहे, या सगळ्या आणि बाकीच्या पण काही गोष्टी ज्या आहेत, उत्तराची मांडणी, तो विद्यार्थी एखाद्या भाषेला अंगीकारू शकतो की नाही, त्याची क्षमता, या सगळ्या गोष्टी जेव्हा एकंदरीत बघतो, त्याच्यानंतर त्याची सुसंगत अशी सांगड घालून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो की कोणती भाषा निवडायची. परंतु मित्रांनो, एक खूप जास्त महत्त्वाची इथं गोष्ट आहे की तुम्ही जी पण काही लँग्वेज घेणार आहात, जे पण काही माध्यम तुम्ही घेणार आहात, तर अभ्यास करताना तुम्ही एक असा प्रयत्न करायचा असतो की तुम्ही जर मराठीमध्ये जर वाचत असाल, ठीक आहे, Marathi माध्यम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मराठीमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा. इंग्लिशमध्ये जर English माध्यम जर तुम्हाला निवडायचं असेल तर इंग्लिशमध्येच वाचण्याचा प्रयत्न करा. बरेचसे विद्यार्थी मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे की जे मराठीमध्ये वाचतात आणि इंग्लिशमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. इथं ती जी सिंगल हार्मोनी आहे, म्हणजे जो रिदम जो आहे, जी एकंदरीत तुमची जी वारंवारता आहे किंवा एकंदरीत तो सुसंगत जो पणा आहे तो येत नाही. का? कारण आपल्या मेंदूची प्रोसेसिंग आहे ना त्या हिशोबाने तेवढी फास्ट होत नाही. मग तुम्ही समजा तुम्ही वाटलंच तर ट्राय करून बघा एक एक्सपेरिमेंट की 5 मिनिटामध्ये काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करा एखाद्या भाषेमध्ये आणि लगेच त्याला ट्रान्सलेशन करून लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शब्दामध्ये कधी कधी तुम्ही गडबड करणार, हे तेवढं सहजरित्या साध्य होत नाही. म्हणून वाचन करतानाच तुम्ही त्याच हिशोबाने वाचन करा जे तुम्ही Medium घेणार आहात. ठीक आहे. हे त्यानंतर अभ्यास साहित्याची उपलब्धता ही तर ऑफकोर्स महत्वाचीच आहे, कारण अभ्यासाचं साहित्य किती आहे, काय आहे बाजारामध्ये हे जाणून न घेता तुम्ही जर प्रयत्न केला सुरुवात, मग तुम्हाला वाटेल की वैकल्पिक विषय मी एखादा घेतला, काही वैकल्पिक विषय त्यांच्याबद्दल दोन्ही माध्यमांमध्ये तेवढे पुस्तकं उपलब्ध नाहीत. म्हणजे एखाद्या माध्यमामध्ये असेल तर जरुरी नाही की ते दुसऱ्या माध्यमामध्ये पण असेल. म्हणजे इंग्लिशमध्ये जर अवेलेबल असतील जरुरी नाही की मराठीमध्ये पण असतीलच, किंवा मराठीमध्ये जर अवेलेबल असतील जरुरी नाही इंग्लिशमध्ये पण ते अवेलेबल असतीलच मटेरियल. म्हणून असा पण निवडताना तुम्ही ते विचारपूर्वक निवडलं पाहिजे. पहिले साहित्य आहे की नाही टीचरांना पण विचारू शकता किंवा मार्केटमध्ये स्वतः जाऊन पण तुम्ही बघू शकता. पुस्तकांची एक लिस्टचा व्हिडिओ जो आहे तो आपण Dnyanjyoti च्या चॅनलवर टाकलेलाच आहे, तो तुम्ही रेफर करू शकता. तुम्हाला लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसून जाईल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल जर काही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला साहित्याची उपलब्धता जी आहे ती तपासणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता हे सगळं झाल्यानंतर ठीक आहे, कोणत्या माध्यमाला प्राधान्य द्यावे मी याच्याबद्दलची तुम्हाला एकंदरीतच आयडिया दिलेली आहे, ती तुम्ही विचारपूर्वक म्हणजे बघा आणि त्या हिशोबाने तुम्ही निवडा. ठीक आहे. आता हा जो प्रश्न होता जो की उपलब्धता आहे की नाही, ठीक आहे. मग आता English माध्यमामध्ये बरंचसं मटेरियल अवेलेबल आहे मार्केटमध्ये. वैकल्पिक विषयांची जेव्हा आपण गोष्ट करतो, सामान्य अध्ययनामध्ये पण काही असे विषय आहेत त्याचे अत्यंत दर्जेदार तुम्हाला पुस्तकं इंग्लिशमध्ये सापडतील. आता जेव्हा हा प्रश्न मराठीमध्ये येतो, काही वैकल्पिक विषयांचे जे पुस्तकं आहेत ते तुम्हाला तेवढे दर्जेदार सापडणार नाहीत जेवढे इंग्लिशमध्ये आहेत तेवढे मराठीमध्ये दर्जेदार तुम्हाला सापडणार नाहीत. परंतु याच ठिकाणी Dnyanjyoti चे जे नोट्स आहेत ते तुम्हाला मग कामात येतील. मी परत एकदा सांगतोय की काही वैकल्पिक विषयांचे जे साहित्य जे आहे ते Marathi माध्यमामध्ये तेवढे उपलब्ध नाहीत. मग तिथे तुम्हाला Dnyanjyoti चे जे नोट्स आहेत ते एकंदरीतच कामात येतील. अत्यंत एक्सपर्ट फॅकल्टीने अशा प्रकारचे ॲक्च्युली नोट्स जे आहेत ते बनवलेले आहेत आणि आम्ही ते या दृष्टीनेच बनवलेले आहेत की मार्केटमध्ये अशा प्रकारचे जे साहित्य ते उपलब्ध नाही आहेत. मग तीच कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही अशा प्रकारचे नोट्स जे आहेत ते बनवलेले आहेत. बरं, आता इथं दुसरा एक प्रश्न असा आहे की जर Marathi माध्यमामध्ये जर आपण वाचतो आहे काही किंवा English माध्यमामध्ये जर वाचतो आहे, ही परीक्षा MPSCची आहे, म्हणजेच ती राज्यस्तरीय परीक्षा आहे. राज्यस्तरीय परीक्षेमध्ये निश्चितच MPSC महाराष्ट्राबद्दल विचारणार आहे. आता इथं प्रश्न असा येतो की काही जे इंग्लिशचे जे पुस्तक आहेत म्हणजे तर ते महाराष्ट्र ओरिएंटेड नाही आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनामधनं ते बनवण्यात आलेले नाही आहेत. मग अशा वेळी तुम्हाला ते Marathi माध्यमामध्ये चांगले बघायला भेटतील. म्हणून या सगळ्यांची सांगड जी आहे सुसंगत ती Dnyanjyoti च्या नोट्समध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तसंच जसं मी सांगितलं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जे बुक्सच्या लिस्टचा जो ॲक्च्युअली व्हिडिओ आहे त्याचं तुम्हाला तिथं माहिती मिळेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे पुस्तकांची जी यादी आहे ती एकंदरीतच देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, एकंदरीतच या सगळ्या गोष्टीचा निष्कर्ष काय आहे? निष्कर्ष असा आहे मित्रांनो की एकूण जे 9 Paper आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये विविध माध्यमानुसार, ठीक आहे, विविध माध्यम म्हणजे English आणि मराठीबद्दलची गोष्ट करतोय मी, ठीक आहे, त्या माध्यमानुसार तुम्ही तुमचे चॉईसेस ठेवू शकता, ठीक आहे. पण 9 पेपरपैकी 2 जे Paper आहेत ते त्या भाषेचे आहेत, ते तुम्हाला त्या भाषेमध्येच लिहावं लागतील. म्हणजे मराठीचा Paper मराठीमध्येच लिहावा लागेल, इंग्लिशचा Paper इंग्लिशमध्येच लिहावा लागेल, ठीक आहे. त्यानंतर या दोन भाषा दिलेल्या आहेत आणि एकंदरीतच जी आहे ती MPSC लवचिकता त्याच्यामुळेच आहे ना ती ठेवलेली आहे. म्हणजेच काय की तुम्हाला भाषेचा जो आहे तो प्रश्न पडायला नको. एखादी संकल्पना जर तुम्हाला माहीत असेल तर ती सांगताना तुम्हाला भाषेची अडचण येता कामा नये अशा प्रकारची रचना MPSC केलेली आहे. ती आपल्यासाठी योग्यच आहे, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत ती चांगली आहे. म्हणजे उत्तरं लिहिताना भाषेचा प्रश्न येणार नाही. ठीक आहे. तर होय मित्रांनो, MPSC मुख्य परीक्षेत वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळी भाषा निवडण्याची तुम्हाला मुभा देण्यात आलेली आहे. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जसं मी म्हणत होतो की Dnyanjyoti चे जे नोट्स आहेत ते तुम्हाला अत्यंत चांगले आहेत. आमच्या 788 799 2834, ठीक आहे, 788 799 2834 या नंबरवर कॉल करून तुम्ही एकंदरीतच बुकची लिस्ट जी आहे ती तुम्ही घेऊ शकता, मागू शकता. आणि आमचा एकंदरीतच क्लासचा जो पण काही उपक्रम आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने जो आम्ही राबवतो आहेत तो तुम्ही त्याच्याबद्दल पण एक माहिती घेऊ शकता आणि आमच्यासोबत तुम्ही कनेक्ट होऊन तुमच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणजेच परीक्षेसाठी तुम्ही योग्य प्रकारे तयारी करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.